नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आळंदीमध्ये आत्ता आहोत, सगळा परिसर दुमदुमला आहे आणि आत्ता आम्ही आलो आहोत एका खास निमित्ताने आणि ते खास निमित्त काय आहे ते जाणून घेण्यासाठी आत्ता माझ्यासोबत akshay kelkar आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुझं आणि आळंदीमध्ये आहोत, निमित्त आम्हाला तूच सांग प्लीज.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. आज आमच्या सिनेमाचे लुक रिव्हील झालेले आहेत. निवृत्तीनाथांच्या भूमिकेत मी दिसलोय, ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत तेजस दिसलाय, मुक्ताई दिसली, सोपानदेव दिसले. तसे आम्ही आज या भूमिकेत दिसतोय या पवित्र ठिकाणी. सो त्याचं औचित्य साधून तुम्ही सगळे आलायत आणि खूप भारी कमालपेक्षा इथे येऊन दैवी वाटतंय. काय बोलावं हे कळत नाहीये, कारण बरंच काही अनुभवायला मिळतंय. खूप दैवी अनुभव आहे हा.
नक्कीच. आत्ताच आपला काही दिवसांपूर्वी इंटरव्ह्यू झालेला आणि त्याच्यात तू म्हणालेलास की नवीन काहीतरी घेऊन येतोय सरप्राईज. हे एवढ्या लवकर येईल असं मला वाटलं नव्हतं, पण छान वाटलं बघून. एक वेगळी भूमिका आहे अक्षय. आत्तापर्यंत असं कधीच माझ्या मते तू काहीच साकारलेलं नाहीयेस.
कधीच नाही.
सो ही जेव्हा भूमिका तुला ऑफर झाली असेल, स्वतःला काय फील झालं आणि कसं कन्व्हिन्स केलं स्वतःला की ही भूमिका मला जमू शकेल का? कोणाला विचारलंस का याबाबत?
सगळ्यात पहिला मला दिग्पाल दादाचा कॉल आला आणि त्याने सांगितलं की अक्षय असं असं करतोय आपण, तर तू आहेस ना? तर मी म्हटलं हो आहे. तर म्हटलं असं असं म्हणजे काय नेमका सिनेमा काय? तेव्हा त्याने कॅरेक्टर वगैरे किंवा भूमिका कुठली आहे ते सांगितलं नव्हतं. तर त्याने सांगितलं मला की निवृत्तीनाथांची भूमिका आहे. तर माझं असं झालं की महाराष्ट्राचे हे चारही भाऊ इतके लाडके आहेत, त्यात मोठा भाऊ जो ज्याला सगळं ज्ञात आहे आणि तो त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा आहे आणि कुठेतरी हे खूप मोठं श्रद्धास्थान आहे आणि माझी एनर्जी आणि माझा स्वभाव ह्या कुठेतरी त्या भूमिकेला सिमिलर असणं गरजेचं आहे. ऑफकोर्स कोणाचा स्वभाव त्यांच्या योगी विश्वाला कोणी साकारू शकत नाहीये, पण तरीसुद्धा हे खरंच असा माझा प्रश्नचिन्ह स्वतःला झाला. मी त्याला दोनदा क्रॉस चेक सुद्धा केलं, विचारलं सुद्धा, दादा खरंच, दादा खरंच? तो म्हणाला बघ अक्षय, माझा विश्वास आहे, तुला करायचं आहे का? म्हटलं मला आवडेल, म्हणजे हे फक्त तूच करून घेऊ शकतोस, कारण मला माहित नाहीये मी कसा आहे. मग ते उभं राहण्याची पद्धत किंवा ते कसे बोलले असतील याचा छान वर्कशॉप त्याने घेतले. आमचे बरेच वर्कशॉप झाले, त्यावर काम झालं आणि मग बघूया आता कसं दिसतंय.
येस, पण अर्थात तू म्हणाला आत्ताच की वर्कशॉप झाले. दिग्पाल दादांचा सिनेमा असू द्या, वर्कशॉप होतातच, कारण त्यांचा दांडगा अभ्यास आहे. पण तुम्हालाही कॅरेक्टर वाईज थोडासा अभ्यास करावा लागतो. जेव्हा तुला पहिल्यांदा ऑफर झालं असेल, कुठल्या कुठल्या गोष्टी चाचपडायला तू सुरुवात केली स्वतःहून अक्षय म्हणून?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शोधायला तर लागलो मी, पण शोधण्यापेक्षा दिग्पाल दादाचं ऐकणं फार महत्त्वाचं वाटलं. कारण कसं आहे, आपण खूप अभ्यास करून सुद्धा मला माहिती आहे त्याची जेवढी वाचनाची आकलन करण्याची शक्ती आहे त्याच्या आसपास सुद्धा आपण जाऊ शकत नाही. आणि अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी त्याने आपल्या खांद्यावर घेतली. थोडक्यात माऊलींची पालखी त्याने उचलली या माध्यमातनं आणि आपण फक्त खांदा देणं गरजेचं आहे. त्यावेळी मी त्याला जे जे प्रश्न पडले ते ते विचारले आणि त्याच्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत का. त्यामुळे विठ्ठल रूपी तो होता, आम्ही फक्त ऐकत होतो. तो सांगे तो मी ऐकत होतो, बाकी काही नव्हतं करत. त्याने सांगितलं अमुक अमुक, ओके करेक्ट आहे. कारण तो जे काही एक्सप्लेन करायचा ना सेटवर, त्याच्या पुढे काही दिसायचंच नाही.
पण ह्याच्या आधी कधी आळंदीमध्ये येण्याचं निमित्त झालं होतं का? आज पहिल्यांदा या निमित्ताने आळंदीत आले?
आळंदीत आलोय मी, आधी आलोय, पण या निमित्ताने जे काही आज आळंदी पाहिली आहे एका वेगळ्या रूपात, ती मी अशी अनुभवली नव्हती, पाहिली नाही, आज अनुभवली.
नक्कीच. आणि माझ्या मते तुम्ही जेव्हा प्रदक्षिणा घालत होतात मंदिराला तेव्हा लोकं येऊन तुमच्या पाया पडत होते, म्हणजे साक्षात त्यांना त्यांच्या माऊलीच समोर आल्यासारखं झालं होतं आणि ते पाया पडत होते. काय फिलिंग होते तेव्हा? तुमचे सगळ्यांचे डोळे आम्हाला भारावलेले दिसत होते अक्षय. जेव्हा असं एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर असते तेव्हा खूप भारावून जायला पण होतं, पण डोक्यात बऱ्याच गोष्टी चालू होतात. काय वाटलं जेव्हा ती मुवमेंट अचानक समोर आली?
हे खूप जास्त अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी ॲज अन akshay kelkar. आणि निवृत्तीनाथ ज्ञानदेव किंवा मुक्ताई किंवा सोपानदेवांसाठी हे खूप दैवी आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय मी म्हणेन की खूप भोळा भाबडा साधा आणि खूप श्रद्धेनं भरलेला आहे आणि किती गोड आहे हे. आणि मला त्या वेशातून, त्या भूमिकेतनं बाहेर आल्यानंतर एक थॉट आलं की आपण हा भोळेपणा, हा भाबडेपणा मोठं होत जसं गेलोय तसं स्मार्ट जनरेशन बनण्याच्या नादात कुठेतरी हरवतोय. खरे संस्कार आहेत की आपण माणसाने माणसांच्या पाया पडायचं आणि रामकृष्ण हरी म्हणायचं, ह्यापेक्षा गोड काय असू शकतं. सो मला हे आता मगाशी हा थॉट गेला की हा भोळेपणा, हा भाबडेपणा फार गरजेचा आहे आयुष्यात. खूप आपण स्वतःला स्मार्ट समजत चाललोय, त्याने काहीही घडणार नाही आयुष्यात.
पण आता तू म्हणालास तसं की जशी जनरेशनचा पण एक प्रश्न आहे, भावंड खूप महत्त्वाची आहेत आणि ह्या सिनेमात मुक्ताईचं प्रत्येक भावंडासोबत गोड नातं आहे. निवृत्तीनाथ असू देत, सोपानदेव असू देत, सगळ्यांसोबत गोड नातं आहे. पण निवृत्तीनाथ आणि मुक्ताई ह्यांचं एक छान वेगळंही गोड नातं आहे, प्लस गुरु शिष्याचंही नातं आहे. सो ते नातं अनुभवताना तुझ्यामध्ये आणि नेहामध्ये काही संवाद झाले किंवा त्याच्या आधी काही बोलणं झालं, काही गप्पा गोष्टी शेअर झाल्या या बाबतीतल्या, अभ्यासातल्या असू देत?
खूप आमचे वर्कशॉप होताना बऱ्याच गोष्टी दादा म्हणायचा की काय वाटतं तुम्हाला याबद्दल, काय वाटायचं, तो काढून घ्यायचा. तर अशा खूप गोष्टी झाल्या. आणि निवृत्तीनाथ करताना मला ती भूमिका साकारताना माझं असं झालं की समाधी प्रत्येकाची होत गेली तेव्हा एक शेवटचा सीन, आता प्रत्येकाला ह्या गोष्टीचे जाण आहे, सीनबद्दल माहितीच आहे. जेव्हा मुक्ताई समाधी घेते, आकाशात ती जाते, तेव्हा कुठेतरी हे देव आणि योगी असले तरी एक माणूस म्हणून त्यांचे इमोशन्स कसे असतील की आपली बहीण या आता विश्वातलं जे काही तिला इकडे विश्वाकडनं किंवा समाजात जे काही प्रबोधन करायचं होतं त्याच्यानंतर आपण नसणार आहोत. आपण एकमेकांना कितीही जीव घेतला तरी जीव माणूस रूपात जीव जरी आला तरी ते डील आता होणार नाहीये. हे साकारताना आमचं असं झालं होतं की दादा खूप अवघड आहे हे, हा विचार करणं सुद्धा अवघड आहे की आपली बहीण आता चालली आहे आणि ही परवानगी ही निवृत्तीनाथांची घेऊन ज्ञानदेव गेले, सोपानदेव गेले आणि मुक्ताई गेली. हे खूप अवघड होतं म्हटलं. निवृत्तीनाथांना सुद्धा ते खूप कठीण गेलं असणार, कितीही योगी असले तरी.
सो तुला, तू आत्ता म्हणतोस काही प्रसंग फार अंगावर काटा आणणार आहेत किंवा विचार केला तरी आपण प्रत्यक्ष आयुष्यात जर विचार केला आपल्या बहीण भावंडांचा तरी ते अंगावर काटा आणणारे ठरतात. तुला असं काय चॅलेंज वाटलं खरं तर? मुळात तू आता म्हणतोस जसं प्रत्येक प्रसंग करताना एक वेगळं चॅलेंज असणारच आहे, मेंटली पण आणि फिजिकली पण. सो कुठली गोष्ट तुला जास्त अशी वाटते की ही गोष्ट या सिनेमात करण्यासाठी मला चॅलेंजिंग होती, कुठली गोष्ट?
मी एक गोष्ट सांगू शकत नाही, मुळात ही भूमिकाच माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे. म्हणजे असं मला व्हिज्युअल करणं फार कठीण आहे आणि ते दिग्पाल दादाने केलं, खरंच त्याबद्दल thank you so much. खूप मोठा टर्निंग पॉईंट आहे आयुष्यातला की लोकं मला असंही बघतील. मी स्वतःला असं पहिल्यांदा बघतोय, जे मी इमॅजिन करू शकत नाही ते दुसरे इमॅजिन करणं हे माझ्यासाठी केवढं दैवी आहे आणि ही भूमिकाच माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे. त्यामुळे एक प्रसंग तर सांगताच येणार नाही.
पण घरी जेव्हा सांगितलं, आईला असू दे, रमाला असू दे, काय त्यांची काय रिॲक्शन होती? जसं तुझ्यासाठी होतं की मी ही भूमिका साकारेन का, मी दोनदा दिग्पाल दादाला विचारलं, आई आणि रमाची काय रिॲक्शन होती या बाबतीत?
अरे वा! आणि माऊलींचं दर्शन घ्यायला मी माऊलीसोबतच आलो, आईसोबतच आलोय. तर तिला सुद्धा एक्साइटमेंट होती इकडे येण्याची आणि ती सुद्धा आता बघेल सिनेमागृहात आणि तिला सुद्धा आता ते काय वाटेल ते मी तिला विचारेन. जेव्हा तिने ऐकलं तेव्हा वा असं त्यांचं झालं होतं.
पण काकींना जरा बोलवूया, कारण काकींची खरोखरची रिॲक्शन प्लीज जाणून घेऊया. काकी प्लीज या. काय वाटतं, आधीच्या जेवढ्या भूमिका अक्षयने साकारल्या जातात आणि ही भूमिका जी त्याच्या वाट्याला आली आहे, पहिल्यांदा जेव्हा सांगितलं अक्षयने कसं वाटलं? आणि खरं म्हणतात ना, वारकरी संप्रदाय आपल्या प्रत्येकाच्या कुठेतरी नसानसात असतोच, आपणही कधीतरी अनुभवलेला असतो. तुम्हाला काय वाटतं यावर?
मला म्हणजे त्याने सांगितलं तेव्हा आनंद झालाच, पण जे आज जे मी बघितलं ना, खरंच म्हणजे खूपच छान वाटलं. आज सगळे लोक म्हणजे असं पाया पडतात, नमस्कार करतात त्याच्या, खूप छान वाटलं. म्हणजे
पण जेव्हा तू म्हणालास की आईला अरे वा म्हणाला, आज तू घेऊन आलास, हे निमित्त आहे, ह्याच्यापुढे अशी बरीच निमित्त येतील कदाचित, कारण आज आळंदीत तुम्हाला यायला मिळाले सिनेमाच्या निमित्ताने, आणखीन बऱ्याच ठिकाणी तुम्ही खरं तर जाऊ शकाल. आज इथे येऊन दर्शन घेऊन कसं वाटतं आणि काय मागितलंय देवाकडे?
देवाकडे एवढंच मागितलं की सगळ्यांना सुखी ठेव आणि दोन्ही मुलांना माझ्या सुखी ठेव. <laughs>
एक आई अर्थात दुसरं काय मागणार आहे मुलांच्या सुखाशिवाय. पण खूप छान वाटलं आणि माझ्या मते ही भूमिका तुझ्यासाठी चॅलेंजिंग आहेच. पण आता बघूया सिनेमात तू कशी साकारली आहेस आणि हे चॅलेंज तू कसं एक्सेप्ट केलेस आणि ते आता प्रेक्षकांसमोर कशा पद्धतीने येते. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुला.
धन्यवाद.
जाता जाता कुठला तरी एक चार ओळी तुला सांगता आल्या तर, कुठल्याही अभंगातल्या असू देत किंवा मुक्ताईच्या असू देत किंवा स्वतः निवृत्तीनाथांच्या असू देत, ज्या तू वाचल्या असेल किंवा अभ्यासात आल्या असशील, जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी.
निवृत्तीनाथांच्या ओवी आहेत पण सिनेमात नाही आहेत, त्यामुळे त्याबद्दलचा अभ्यास माझा तसा नाही आहे. त्यांनी जे काही सीन केलेले आहेत म्हणजे त्या निवृत्तीनाथांचे सीन आहेत तेवढेच मी केलेत, त्यामुळे मी ओवी वगैरे काही म्हणणार नाही आहे, त्याचा माझा फार अभ्यास नाही आहे. जे जे दादाने सांगितलं ते ते ऐकले. मी एवढंच सांगेन की अतिशय श्रद्धेने आणि भक्तीने बनवलेला सिनेमा आहे आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपले विठ्ठल तर आहेच आणि हे चार भावंड लाडकी आहेत. माझं प्रेम आहे विठ्ठल आणि हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये बघा आणि संप्रदाय वाढवूया आपण, महाराष्ट्र धर्म वाढवूया, वारकरी संप्रदाय छान आहे. सो एवढंच सांगेन मी.
माझ्या मते तुझ्या नव्या घरात जी काही विठ्ठलाची मूर्ती तू साकारली आहेस त्यांचाच हा आशीर्वाद म्हणता येईल आणि तोच आशीर्वाद घेऊन आता हा सिनेमा तू प्रेक्षकांसमोर आणतोयस. पुन्हा एकदा thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.